नमस्कार. आज आपण एका अशा सॉफ्टवेअरबद्दल बोलणार आहोत जे अ, मला वाटतं खूप लोक वापरतात, WinRAR.
हो, अगदी. फाईल्स कंप्रेस करायला किंवा ओपन करायला.
बरोबर. तर यात नुकतीच एक मोठी, म्हणजे गंभीर म्हणावी अशी सुरक्षा त्रुटी, C V E twenty twenty five eight zero eight eight.
हो, बातमी आहे खरी.
आपल्याकडे यावर काही रिपोर्ट्स आहेत.
बरोबर.
तर आज आपण बघूया की ही नक्की काय गडबड आहे, याचे परिणाम काय असू शकतात.
आणि महत्वाचं म्हणजे आपण स्वतःला कसं वाचवू शकतो यापासून.
अगदी. कारण विचार करा, रोजच्या वापरातलं सॉफ्टवेअर आणि त्यात अशी त्रुटी जी हॅकर्सना तुमच्या कम्प्युटरमध्ये शिरकाव देऊ शकते.
चिंताजनक आहे नक्कीच.
चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया. तर ही WinRAR त्रुटी काय आहे नक्की? तुम्ही म्हणालात तसं C V E twenty twenty five eight zero eight eight.
हो, अ, ही मुळात एक अ, <clears throat> काय म्हणतात त्याला, डायरेक्टरी ट्रॅव्हर्सल डायरेक्टरी ट्रॅव्हर्सल प्रकारची त्रुटी होती.
डायरेक्टरी ट्रॅव्हर्सल म्हणजे?
म्हणजे अ, सरळ भाषेत सांगायचं तर, समजा हॅकरनी एक विशेष प्रकारची कॉम्प्रेस्ड फाईल तयार केली आणि ती तुम्ही तुमच्या WinRARमध्ये उघडली, जुन्या व्हर्जनमध्ये अर्थात, तर ती फाईल, म्हणजे त्यातला एखादा घातक कोड, तो जिथे जायला पाहिजे तिथे न जाता तो सिस्टीममधल्या भलत्याच, म्हणजे महत्वाच्या फोल्डरमध्ये जाऊन स्वतःला कॉपी करू शकत होता.
हं. हं. ओके. अरे बापरे! म्हणजे अपेक्षित जागेऐवजी थेट सिस्टमच्या आत.
अगदी. आणि विशेषतः विंडोजच्या स्टार्टअप फोल्डरमध्ये.
स्टार्टअप फोल्डरमध्ये, म्हणजे कम्प्युटर चालू झाला की.
की तो धोकादायक प्रोग्राम आपोआप सुरू होणार. यालाच रिमोट कोड एक्झिक्युशन म्हणतात.
बापरे! मग तर हॅकर काहीही करू शकतो.
हो ना. एकदा का त्यांना असा प्रवेश मिळाला की मग ते तुमचा डेटा चोरू शकतात, तुमच्या फाईल्स लॉक करून पैशांची मागणी करू शकतात, ज्याला आपण रॅन्समवेअर म्हणतो.
किंवा तो कम्प्युटर दुसऱ्या हल्ल्यांसाठी वापरू शकतात.
बरोबर. म्हणजे कम्प्युटरवर पूर्ण ताबा मिळू शकतो त्यांना. विचार करा, किती सहज हल्ला होऊ शकत होता.
आणि हे फक्त थिअरी नव्हती, म्हणजे कोणीतरी याचा गैरफायदा घेत होतच की नाही?
अगदी. RomCom नावाचा एक रशियन हॅकिंग ग्रुप आहे. त्याला Storm zero nine seven eight, Tropical Scorpius अशी पण नावं आहेत.
अच्छा.
तर हा ग्रुप या त्रुटीचा सक्रियपणे वापर करत असल्याचं समोर आलंय.
हा तोच ग्रुप आहे का जो झिरो डे एक्सप्लॉइटसाठी ओळखला जातो?
हो, अगदी तोच. झिरो डे म्हणजे काय, तर सॉफ्टवेअर कंपनीला ती त्रुटी सापडायच्या आधीच हे लोक तिचा वापर सुरू करतात.
म्हणजे डेव्हलपर्सच्या आधी हॅकर्सना माहीत.
बरोबर. आणि मग ते डेटा चोरी किंवा रॅन्समवेअर पसरवण्यासाठी त्याचा वापर करतात.
मग WinRARने यावर काही केलंच असेल ना, म्हणजे पॅच वगैरे?
हो, अर्थातच. WinRARनी त्यांच्या नवीन व्हर्जनमध्ये, म्हणजे सेव्हन पॉईंट वन थ्रीमध्ये ही त्रुटी दुरुस्त केली आहे.
बरं.
पण इथे एक मोठी मेख आहे.
काय?
WinRAR हे सॉफ्टवेअर इतर अनेक सॉफ्टवेअरसारखं आपोआप अपडेट होत नाहीये. ऑटो अपडेट नाहीये त्याला.
अरे हो, बरोबर. म्हणजे अपडेट आलंय हे कळणार कसं आणि इन्स्टॉल कोण करणार?
तीच तर गोष्ट आहे. सगळी जबाबदारी वापरणाऱ्यावर येते.
जरी उपाय उपलब्ध असला तरी तो स्वतःहून जाऊन घ्यावा लागतो.
म्हणजे लाखो लोक ज्यांनी अपडेट केलं नसेल ते अजूनही धोक्यात आहेत.
अगदी बरोबर. म्हणूनच तज्ज्ञांचा सल्ला काय आहे?
काय?
की ज्यांच्याकडे WinRAR आहे त्यांनी लगेच WinRARच्या अधिकृत वेबसाईटवर जावं आणि तिथून नवीनतम आवृत्ती म्हणजे सात पॉईंट तेरा ती डाउनलोड करून इन्स्टॉल करावी.
स्वतःहून करावं लागेल हे?
हो, सध्या तरी या विशिष्ट हल्ल्यापासून वाचायचा हाच एक खात्रीचा मार्ग आहे.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होतीये, सॉफ्टवेअर अपडेट ठेवणं किती महत्वाचं आहे.
आणि विशेषतः असं सॉफ्टवेअर जे स्वतःहून अपडेट होत नाही, तिथे तर वापरकर्त्याची जागरूकता खूपच महत्वाची ठरते.
बरोबर.
विचार करा, ही डिरेक्टरी ट्रॅव्हल्सल त्रुटी तशी जुनी आणि साधी वाटणारी आहे, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या सॉफ्टवेअरमध्ये सापडल्यावर किती धोकादायक ठरू शकते.
हो ना. आणि एक शेवटचा विचार, तुम्ही म्हणालात की कंपनीने पॅच काढल्यावरही RomCom ग्रुप तिचा वापर करत होता.
हो.
म्हणजे पॅच रिलीज होणं आणि तो प्रत्यक्षात सगळ्यांपर्यंत पोहोचून इन्स्टॉल होणं यात जी वेळ जाते, तो गॅप.
हो. तो गॅप हॅकरसाठी किती महत्वाचा असतो, नाही का? ते याच वेळेचा नेमका फायदा घेतात. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.